निंबाळकर सरांचा जो सुंदर आहे, तो जो गौतम काकडेंकडे आहे, त्या सुंदरचा लवकरात लवकर काहीतरी न्याय करून त्या दिवशी फडके शेठ असतील त्यांच्यावर पण त्यांची आणि आमची शर्यत जुळली होती. पण आम्ही शर्यत मी सांगितली शुभमला, शुभम शर्यत नको. आता मला संघटनेला फक्त एकच प्रश्न करायचा आहे, जसा तुम्ही न्याय मिळून दिला आंब्याच्या सुंदरला,
त्यातनं उठून दादा. हा सुंदरच्या बरोबर आहे.
सुंदरचा न्याय मिळून दिला का नाही? सगळे संघटना एकत्र येऊन सगळ्यांनी तिथे त्याच्या इथं जाऊन मिटिंग घेऊन समझोता करून सगळ्या विषय सॉल्व्ह केला. मग तसाच मी एक छोटासा त्यांना संदेश, एक आदेश, म्हणजे एक बैलगाडा म्हणून निंबाळकर सरांचा जो सुंदर आहे तो जो यांच्याकडे आहे, काय नाव यांचं, हा गौतम काकडेंकडे आहे, त्या सुंदरचा लवकरात लवकर काहीतरी न्याय करून तो सुंदर खरोखर जो हकदार आहे त्या हकदाराला तो सुंदर लवकरात लवकर नेऊन द्यावा, हीच हात जोडून विनंती करतो. तुम्ही चांगले कार्य करता, अखंड महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे. आज विलास पैलवान असतील, आमची मुंबईची टीम असतील, अजून सगळे बैलगाडा शेवाया आबापासून सगळे असतील. मग तुम्ही जसा बाकीचे लोकांचा न्याय मिटून देता तसा निंबाळकर सरांचा न्याय मिटून द्या. मी तुमचे आयुष्यभर उपकार नाही विसरणार. जिथे पाहिजे त्या काकड्यांच्या घरी जायचं असेल या त्यांना कुठे बोलवायचं असेल, आपण सगळे एकत्रित येऊन जे माझा मित्र आहे निंबाळकर सर, त्यांच्या आठवणी खातीर, त्यांच्या न्यायाखातीर हा बैल त्यांचा रितसर, नाहीतर ते संतोष तोडकर असतील त्यांनी पण त्याच्यामध्ये पैसे काही दिलेले आहेत, निम्मे पैसे त्यांनीच दिलेले आहेत. म्हणजे कुठेतरी न्याय झाला पाहिजे. याच्याकडे तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून हे लवकरात लवकर झालं पाहिजे अशी मी आशा बाळगतो. असतं कुठल्या प्रत्येक माणसाला जाण नसते ना का एखादा प्रामाणिकपणाने आपल्या सोबत राहिलाय, मग आपण पण त्याच्यासोबत आता काय बोलायचं, बोलायला मला या सगळ्या गोष्टी चांगल्या नाही वाटत, पण माझा मित्र होता, माझा सर आहे, त्याच्यासाठी मी नेहमी त्याच्या जिथे न्यायासाठी जिथे गरज भासेल तिथे मी नक्कीच उभा राहील.
थोड्या काळासाठी मित्र झाले पण सर लय मोठे मित्र झाले आहे ना सगळ्यांचे तसे.
आपला असं आपला जो कट्टर आपण त्याचा कायम कट्टर. आजही मी ताईशी बोलत नाही पण ते रणजितला नेहमी मेसेज देत असतो, रणजित सरांसाठी काहीही कोणतीही गोष्ट असू द्या, मी नेहमी ताईला विचारत राहतो, त्या दिदीला विचारत राहतो, अंकुरन कशी आहे, ताई कशी आहे. म्हणजे ताईचा कॉन्टॅक्ट नसेल होत माझ्याशी, पण मी रणजित ताईच्या कॉन्टॅक्ट मध्ये त्या सरांसोबत रणजित राहायचा. रणजितला कधी विचारायचं दादाचा किती दिवसाला फोन असतो, हर मी 2 दिवसाला 4 दिवसाला रणजितला फोन करत राहतो.
कंटिन्यू.
कॉल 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 माझे कॉल डिटेल्स काढायचे त्याचे, मी केलेले कॉल त्याला विचारायचा, मी नाही विसरलो.
पण समोरच्यानी जर आपल्याला कोणत्याच पद्धतीने विचारला नाही, रिस्पॉन्स नाही दिला तर आपण काय करायचं?
आता अभिजित पहिलवान त्यांच्याकडे सर्ज आहे, त्यांचे तुमचे पण संबंध चांगले आहेत ना सर? आता त्या दिवशी आपण मुलाखत घेतली पेडगाव कोरेगावच्या मैदानात.
ते भावासारखे संबंध आहेत आपले त्यांचे.
हा. हा.
कारण की तो पोरगा खूप चांगला आहे ना, ते दादा पण खूप चांगले आहे. शंभू आपला एक नंबर आहे.
हा.
शंभू माझ्या लहान भावासारखा आहे.
ती गाडी कधी दिसेल आपल्याला सर?
ती गाडी त्यांना शब्द दिलाय ना आपण, सरांच्याच नावाने अख्खी गाडी पलवायची आपल्याला.
हा.
ती गाडी कधी पलवायची आपल्याला? कुठल्या तरी मैदान 61 फाट्याचा एक नंबर केला होता, बुलेट भेटली होती.
हो.
सरांनी रात्री बैल मागवला, माहिती आहे ना?
हो हो.
मग पळवायचं नव्हतं तरी सरांनी सांगितलं घेऊनच या, काही झाला तरी चालेल.
काय झालं तर.
मग मी घेऊन आलो त्याच मैदानात सरांच्या नावाने अख्खी गाडी पळवली.
ही दादा मथुरची जिद्दच मानते ना दादा, की असं वाटलं एखाद्याला की वेगळा आहे, पण एकदम ती स्पीड आणि बीड, कारण आम्ही बरेच सेमी त्याची बघितली 101. दादा काय सांगाल त्याच्याबद्दल?
म्हणजे इज्जतीचा प्रश्न असेल आणि पक्का ठसनवाला विषय असेल, मग त्या टायमाला खरोखर सांगतो भाऊ, म्हणजे प्रत्येकाने बघितलेले आहे अक्षरशः. तो मग त्याचा जो ते जेवढी ताकद असते, या पळाचा जोर असतो, तो पूर्णपणे त्याचा तो लावून तो आपल्या मालकाचं नाव एकदम, हा अहो नाव पडू नाही दिला.
कारण मोठमोठ्या तुमच्या मुंबईतल्या बिनजोड झाल्या, सगळ्या झाल्या.
जेव्हा नाव पडलाय त्याच्यानंतर यांनी काहीतरी वेगळाच केलाय.
हा.
सोन्याची मथुरची गाडी हारली, खूप लोकांनी ट्रोल केला, बरोबर आहे. त्याच्यानंतर भारत केसरी झाला, त्याच्यानंतर हिंद केसरी झाला, अशी किती किताबं मिळून दिली. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये कोणी म्हणजे एखाद्याने ठरवलंय की याला काहीतरी त्रास द्यायचा आणि याला कुठेतरी आपण बघायचा, याचं नाव खाली करायचा, कमी करायचा, असलं काय होत नाही. माझ्या विरोधात भरपूर जणांनी ठरवलं याचं नाव कसा खराब करायचा, याला कसा पाडायचा. प्रत्येक टायमाला प्रत्येकाने विचार केलेला, पण माझ्या मथुरने मला इथपर्यंत पोहोचवला, प्रेम दिला, आशीर्वाद दिला.
आणि दादा असं पण आहे की बाबा मथुरची गाडी एखाद्या नवीन नंदीनं मारली तर ते चर्चेत दादा दुसऱ्या दिवशी बसून लगेच.
त्यांचा पण आशीर्वाद भेटतो ना भाऊ, त्यांचा पण प्रेम भेटतो आपल्याला ना.
हा.
मी मुंबईमध्ये आता जेवढ्या माझ्या गाड्या होतात, हारल्या तरी जाऊन त्यांच्यासोबत फोटो काढतो, शुभेच्छा देतो, निघतो माझा.
आता सगळ्या प्रेमाखातीरच बिनजोड होते दादा आता होते ते.
प्रेमाखातीरच होतात.
हा.
हे बघा, माझ्या अपोजिशन आता त्या दिवशी फडके शेठ असतील, त्यांच्यावर पण त्यांची आणि आमची शर्यत जुळली होती. पण आम्ही शर्यत मी सांगितली शुभमला, शुभम शर्यत नको, कुठे ते जितले आपण जितलो तर वापस पुन्हा तेच नकोय. आता शर्यतीमध्ये आपल्याला प्रेम दिलाय, आपण वाटलं तर एकत्र पळू, पण ते लोची लपडी नको आता. कारण की सगळ्यांना आपल्याला हा क्षेत्र टिकवायचा आहे, हा आपल्या शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा खेळ एकच आहे, ह्यो आपल्या मुलं कुठेतरी खराब नाही झाला पाहिजे.
दादा आता बस करतो, थोडं दोन शब्द काय बोलले यांच्याबद्दल दादा? हे सगळे आलेत प्रेक्षक, कोकण लोक सगळे चिपळूणकर.
आता त्यांनाच विचारा, त्यांचा प्रेम आहे म्हणून बिचारे कधीपासून थांबल्यात.
सर थोडक्यात आता सरांबद्दल काय सांगायचं? सर आज असते तर मला वाटतं इथं आलेच असते सर, आहे की नाही सर?
सर सोबत असते, सर असते तर म्हणजे लोकांना वेळ वेगळ्या पद्धतीने लावला असता अजून आम्ही.
कालच कल्पना दिली असती दादा इतक्या वाजता येणार आहेत, दादा असे येणार आहेत.
एकच व्यक्तिमत्व होता रणजित निंबाळकर सर. निंबाळकर सर असे होते का ते पैरे प्रत्येकाचे एक दिवस आधी सांगून टाकायचे. लोक एवढे उत्साहात असायचे ना का बाबा ही गाडी या वाजता एवढे एवढे टायमाला एवढे एवढे गटामध्ये पळणार आहे, ओपन सांगायचे.
ओपन सांगायचं सर, आहे ना?
अहो किती बैलगाडा मालकांचे आणि सरांचे अशी बोलणं व्हायचं, हो सर नका ना सांगू, नका ना सांगू, पण सरांना माहित पडल्या पडल्या सर सांगून मोकळे व्हायचे.
आणि ज्या तुमच्या मुंबईत बिनजोड होते त्यात प्रेमाची बिनजोड सरांनी तुमची झाली आहे ना सर? खालनं गाडी सुटून आली.
सरांची ना आमची दोन बिनजोड झाली होती सरांची ना आमची, पण तेव्हा एवढी मैत्री आमची खास नव्हती.
हा.
फक्त चर्चेत सर आले होते नवीन नवीन, आणि चर्चेला आल्यानंतर जर मैत्री घट्ट झाली.
हा.
एकदा सर मुंबईला आले, दोन बिनजोड जमवल्या होत्या, एक भुंगा सोबत जमवली होती आणि एक अजून कोणातरी सोबत जमवली होती. मी तेव्हा केरळाला होतो आयप्पाच्या उपवासाला.
हम्म हम्म
तर सरांनी सांगितलं भाय दोन गाड्या जमवलेल्या आहेत, मला पैसे पाहिजेत. तर मी बोललो ठीक आहे सर. सरांनी दोन शर्यत, म्हणजे सरांना वाटलं दोन्ही शर्यत मी हरणार आहे, पण त्या दिवशी लाख लाख रुपयावर शर्यत होता ना. मी आकाश म्हणून माझ्याकडे असतो, आकाश माझ्याकडे असतो, आपला भाऊच आहे लहान, त्याच्याकडे पैसे पाठवले. त्या दिवशी सरांनी दोन बिनजोड जिंकल्या 1-1 लाख रुपयाच्या. सर एवढ्या आनंदात आणि उत्सवात गेले ना, म्हणजे सरांना मी धाडस दिला होता, सर आज दोन्ही बिनजोड आपण जिंकू. कारण की आज सांगायला गेलो हे बैल यांच्या गाड्या लवकर मरत नाही. सांगायला गेलो तर टॉपचे नंदी आहेत, भुंगा वगैरे, सैराट झाला, वापस त्याच्यानंतर आपला कानाचा मेहरबान झाला, त्याच्यानंतर कर्जतचा तो आपला किस्मत झाला.
मेहरबान.
अशा आता नामचीन नंदी होत चालल्यात मुंबईमध्ये पण, तीन फेऱ्याला पण ते तसेच धाडस दाखवतात आणि त्याच गतीने पळतात.
दादा आता मथुर जसं तीन फेऱ्याला लागला तसे बरीच नंदी आता बिनजोडचे तीन फेऱ्यात पण यायला लागली दादा, आहे की नाही?
त्यांचे हे बघा, ज्या नंदीमध्ये गट्स आहेत पळण्याचे तो 3 काय 5 फेरे पण पळणार. आता असं नाही का मुंबईला एक फेरा मुंबईला एक फेरा पळणं पण जोक नाही ना खाऊ नाही, कारण की ते 1200 फुटाचं रान आहे, ते रान कापता कापता नाकी तोंडी येऊन जातं.
आणि दादा पण मुंबईची पण संघटना झाली बिनजोडची आहे ना सगळं, त्याच्याबद्दल काय बोलाल दादा?
हो हो, काय नाही, संघटनेने चांगले काम करत राहावे आणि नेहमी गोरगरिबांपासून प्रत्येकाला सेम न्याय द्यावा हीच त्यांच्याकडनं अपेक्षा राहील.
हा.
आणि नक्कीच ते चांगले काम करतात आणि याच्या पुढे पण चांगले काम करावे हीच त्यांना शुभेच्छा असेल. आणि नेहमी जिथे जिथे संघटनेचा विषय असेल तिथे आपण सगळे एकत्र सोबत राहूनच काम करू.
आणि दादा, या नियमामुळे खरंच चांगलं झालंय ना दादा, सगळं नीट चाललंय?
हो, चांगलं झालंय, खरोखर चांगलं झालंय. कारण की नियम अटी नसत्या. आज जर आपण जी लाईन ठेवतो सुट्टीच्या टायमाला, आधी मी बघितलेले आहे, आमच्या पण गाड्या कधी कधी दोन दोन तीन तीन छकडे पुढे येऊन सुटलेल्या आहेत काही मैदानामध्ये मी बघितले आहे. कर्जत जामखेडला आमची गाडी तीन छकडे पुढे येऊन सुटलेली आहे. म्हणजे असे चित्र मी बघितले माझ्या गाडीचा, मी स्वतःहून सांगतो, नुसतंच कोणाला दोष देऊ मतलब नाही. आता काय झालंय, पट्टीवर पाय पडला तरी बाद.
लगेच.
म्हणजे ह्याला नियम अटींना पुढे हे बंधन आणल्यामुळे या शर्यती क्षेत्राला वाव मिळालेला आहे.
पॉलच गाडी.